नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील हॉटेल तुषारपासून ते समर्थ आयुर्वेदिक रुग्णालयपर्यंतच्या रस्त्याच्या मधोमधी असलेल्या खड्डे व भेगा बुजवणेबाबत महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या अकोला जिल्हाध्यक्ष सौ प्रशंसा मनोज अंबेरे यांच्या नेतृत्वात 10 जून रोजी राष्ट्रीय महामार्ग कार्यकारी अभियंता विभाग अकोला यांना निवेदन देण्यात आले. यावेळी महिला जिल्हाध्यक्ष सौ प्रशंसा अंबेरे, शहर उपाध्यक्ष सौ रुपाली गमे, सुषमा पाटील, सौ संगीता मेहसरे सर्कल, सौ संगीता चोपडे, सौ सारिका नरडे, सौ प्रिया ठाकूर व आदी महिला सेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्रशंसा मनोज अंबेरे, महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना जिल्हाध्यक्ष अकोला. आता गेल्या 6 तारखेला राष्ट्रीय महामार्ग 6वर 2 निष्पाप जीवांचे बळी गेलेले आहेत. गेल्या 23/8/2023ला या महामार्गाच्या संदर्भात तिथे पडलेले खड्डे आणि भेगा त्या संबंधित बुजवण्याच्या संबंधित मी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले होते. त्या निवेदन त्यांनी बोलले की हे निवेदन मी संबंधित अधिकाऱ्यांना हँडओव्हर करतो आणि त्याच्यानंतर योग्य ते कारवाई ते लोक करतील. पण आतापर्यंत ती कारवाई झाली नाही. त्यामुळे गेल्या 6 तारखेला हा इथं अपघात घडलेला आहे आणि त्याच्यात 2 जण मृत्युमुखी पडलेले आहेत. आज रोजी मी अश्विन चव्हाण साहेब, कार्यकारी अभियंता अकोला, राष्ट्रीय महामार्ग 6 यांना निवेदन दिले आणि निवेदन दिल्यानंतर त्यांची थोडी कान उघडणी केली. ते स्वतः त्यांची चूक मान्य करत नव्हते आणि जेव्हा आम्ही मनसे स्टाईलने त्यांना जाब विचारला आणि मनसे स्टाईलने जेव्हा त्यांना प्रश्न केला की तुम्हाला या महामार्गाचे काम पूर्ण करायचे आहे की कित्येक जणांची इथे बळी घ्यायची आहे, त्याचा आम्हाला आकडा सांगा तुम्ही कित्येक जणांचे बळी घ्यायचे आहे. तर हे प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी आपली चूक मान्य केली आणि संबंधित अमरावती डिव्हिजनला त्यांनी कॉल करून संबंधित अधिकाऱ्याशी बोलणं करून दिले आणि त्यांना बोलल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की असं असं आहे आणि त्याच्यानंतर संबंधित जो कंपनीने कॉन्ट्रॅक्ट घेतला होता त्याच्यावर सुद्धा कारवाई करायला पाहिजे असं मी त्यांना हे म्हटल्यानंतर त्यांनी सगळं अटी व शर्ती मान्य करून गेल्या 8 दिवसाच्या आतमध्ये जर त्यांनी हे काम पूर्ण केलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनाच्या वतीने तिथे योग्यरित्या अनोख्या पद्धतीने आंदोलन करून तिथे यांना खड्डे व भेगा बुजवण्यास महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना भाग पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.